नमस्कार मैत्रिणींनो, Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला घरच्या घरी चहाचा मसाला कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने आणि अत्यंत शरीरासाठी उपयुक्त, आणि या वातावरणाला तर अगदीच पावसाळा इथून पुढे लगेच हिवाळा चालू होतो, म्हणजे कफ, सर्दी, खोकला या गोष्टी आपल्याला होतात. लहान मुलं घरात असतात त्यांना सुद्धा हा मसाला खूप छान उपयोगी येतो. आणि हा मसाला अगदी चहालाच नाही तर तुम्ही याचा काढा करून पिला तरी सर्दी खोकल्याला आराम मिळतो. तो घरच्या घरी कसा छान बनवता येतो आपल्याला हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मी इथे घेतलं आहे मसाल्यासाठी सगळ्यात पहिले सुंठ, दोन जायफळं, दोन मोठी वेलची, त्यानंतर हिरवी हिरवी वेलची, बडीशोप, दालचिनी, काळे मिरे आणि लवंग. तर जेही प्रमाण घ्याल तर फक्त त्याच्यात सुंठ जास्ती घ्यायची आहे आणि वेलची जास्ती घ्यायची आहे. तर मी ही घेतलेली आहे वीस ग्रॅम म्हणजे चार चमचे, आणि सुंठ घेतलेली आहे शंभर ग्रॅम. त्यानंतर मिरे, लवंगा, दालचिनी आणि बडीशोप हे घेतलेलं फक्त दहा दहा ग्रॅम. आणि खडीसाखर जी घेतलेली आहे ती फक्त मसाला चांगला बारीक व्हावा म्हणून ती घेतलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि यातले तुम्ही जे पदार्थ समजा एखादी बडीशोप झालं, दालचिनी झालं, हे उपवासाला आपण खात नाही तर ते स्किप केलं तरी चालेल. पण या गोष्टी जर तुम्ही मसाल्यात घातला इतर वेळेस तुम्ही याचा चहा करून पिऊ शकता. तर जेव्हा तुम्ही उपवासाचा मसाला कराल तेव्हा या दोन गोष्टी नाही घातल्या तरी चालेल. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेच मसाल्याला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, हे सगळे मसाले अगदी फक्त गरम होईपर्यंतच फक्त भाजून घ्यायचेत आपल्याला. त्यामुळे काय होतं, मसाले जेव्हा आपण गरम करतो ना त्यातलं तर त्यातलं जे ऑइल असतं ना ते बाहेर पडतं आणि मसाल्यांना वास खूप छान येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मसाले टिकतात पण. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फक्त दोनच मिनिटासाठी मसाले गरम करून घ्यायचे आहेत. ही मोठी वेलची आहे ना ती आपण सोलून आणि त्याचे फक्त दाणेच आतले घ्यायचे आणि हे दोन जायफळ घेतलेत ते थोडेसे कुटून घ्यायचे आहेत.
मोठी वेलची जेव्हा आपण घालतो ना त्यावेळेस त्याचा वास खूप छान येतो मसाल्यांचा. नंतर हे साल आपण चहात घातले तरी चालतात. आणि जायफळ थोडंसं कुटून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे मी जायफळ कुटून घेतलंय. दोन मिनिटासाठीच फक्त गरम फक्त करून घ्यायचे आहेत, भाजायचे नाही. या दिवसात जरा सादळलेले पण असतात, गरम केले म्हणजे चांगले बारीक पण होतात. आणि मी काय केलंय, सुंठ पण आहे ना अशी फोडून घेतलेली आहे, म्हणजे थोडी थोडी अशी कुटून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होती. तुम्ही सुंठ बारीक नसेल होत मिक्सरमध्ये तुमच्या तर तुम्ही सुंठाची जी पावडर मिळते रेडीमेड ती घातली तरी चालेल, आणि सुंठ भाजायची गरज नाही. आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे. आता तो आपण एका ताटात काढून घेऊ. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरमधनं छान बारीक होईस तर तो बारीक करायचा आहे. चला तर मग आता याला आपण थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतरच बारीक करायचा आहे. तुम्ही जर गरम बारीक केला तर त्याला वाफ येईल आणि मसाला सादळून जाईल. चला तर मग आपला मसाला बारीक छान गार झालेला आहे, तो आता आपण बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यात मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात पहिल्यांदा मी घातली आहे सुंठ आणि नंतर टाकणार आहे आपला हा सगळा मसाला. टाकणार आहे थोडीशी छान बारीक होण्यासाठी खडीसाखर. बघा आपला मसाला किती छान बारीक झालाय आणि बराच झालाय. चहा प्रेमींसाठी हा मसाला खूप उपयोगाचा आहे. मसाला चहा सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे नक्की तुम्ही करा. आणि माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you. मसाला बारीक केल्यानंतर काय करायचं आहे, तो बरणीत भरून छान ठेवायचा आहे. जर तुम्ही बरणीत भरून नाही ठेवला तर त्याचा वास उडून जाईल, त्यामुळे बरणीत पॅक करूनच ठेवायचा आहे, म्हणजे तो सहा महिन्यापर्यंत आरामशीर टिकतो.